पालकचं नाव ऐकताच नाकं डोळे मुरडणारे सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीची डाळ पालकची भाजी सगळ्यांना आवडेल आणि करायला सोयीस्कर असेल. या पद्धतीची ही भाजी कसं करायचं ते पाहूया. इथे मी अर्धा कप इतकं चणा डाळ स्वच्छ धुवून तासभरापूर्वी भिजत ठेवलेलं होतं. यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे. एक मध्यम आकाराची पालकची जुडी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. डाळ आणि पालक दोन्ही कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर, मुठभर इथे मी मेथीची भाजी ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. यामुळे भाजीला छान चव येते. सोबतच यामध्ये पालक आणि डाळ बुडेल आणि वर एक इंचभर इतकं पाणी येईल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी झाकण लावायचं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर इथे 3 शिट्ट्या झाल्यानंतर पालक आणि डाळ छान असं शिजल्या गेलेलं आहे. या पद्धतीने चमच्याने थोडंसं घोटून घ्यायचं आहे. अगदीच डाळ जी आहे असं मॅश करायची नाही, थोडीशी अखंड असायला पाहिजे. या पद्धतीने थोडंसं मॅश करून घेतल्यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो. त्यानंतर इथे भाजीसाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर 3 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचं आलं पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आता कढईमध्ये भाजीला फोडणी देण्यासाठी 4 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर एक पाव चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. 2 तमालपत्र, 3 दालचिनीचे तुकडे आणि 3 हिरव्या वेलच्या यामध्ये टाकून घेतलेला आहे. चॉपरमध्ये बारीक असं कट करून घेतलेला कांदा साधारण कपभर इतकं टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये साधारण 3 मध्यम आकाराचे टोमॅटो चॉपरला थोडंसं असं चॉप करून घेतलेलं आहे बारीक असं, किंवा तुम्ही चिरून घेऊ शकता किंवा प्युरीसुद्धा वापरू शकता. हे सुद्धा छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकत आहे. तर अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे भाजलेले जिऱ्याचे पूड आणि त्याचबरोबर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शिजून घेतलेलं जे डाळ पालक होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की कमी गॅसवर साधारण 2 मिनटं आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत यावर तडका देण्यासाठी इथे मी 3 चमचे तेल आणि त्याचबरोबर एक मोठा चमचा लोणी छान असं गरम करून घेणार आहे. छान असं गरम झालेलं लोणी आणि तेल यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा बेडगे मिरची पावडर आणि 8 ते 10 बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं मिश्रण छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि गरमागरम हे तेलाचं मिश्रण किंवा तेल आणि बटरचं मिश्रण आपल्याला या भाजीवर ओतून घ्यायचं आहे. झाकण लावून एखाद मिनटं असंच वाफवून घ्यायचं आहे. एखाद मिनटानंतर इथे आपली डाळ पालकाची भाजी तयार झालेली आहे. न खाणारे देखील आवडीने खातील या पद्धतीची ही भाजी आहे. नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये.